महागाव लोहगाव तांड्यामध्ये होळी सण साजरा. सविस्तर माहिती गुणवंत राठोड, KARANJALAD प्रतिनिधी. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा तालुकामधील तांडा, वाडी व वस्तीत लाल मारो लाल रे तांडो माई सुंदर आयो मारो लाल अशा प्रकारच्या पारंपरिक लेंगी गीतांचा आणि डफडीच्या तालावर नृत्य साजरा करून होळी सण बंजारा समाज बांधवांनी साजरा केला. प्रत्येक तांड्यावर शुक्रवारी व शनिवारी होळी व धुळवडीचा मोठा उत्साह पाहावयास मिळाला. होळी हा सण बंजारा समाजाचा अतिशय महत्त्वाचा आणि पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा सण आहे. या निमित्ताने होळी आणि धुळवडीच्या दिवशी तांड्याचे नायक, कारभारी, हसाबी, नसाबी आदींनी डफडीच्या तालावर फेर धरून नृत्य सादर केले. होळीला देव देविता व संत सेवालाल महाराज, संत रामराव बापू, महानायक वसंतराव नाईक यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून सामुदायिक नृत्य सादर करत लेंगी गीत गायन करून नागरिक समाज बांधवांनी आनंद लुटला. अशा प्रकारच्या पारंपरिक गीतातून व्यसनाचे महत्त्व सांगून तांड्यावरील महिला बांधव पारंपरिक वेशभूषेत होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळी हा सण बंजारा समाजात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या निमित्ताने तांड्यावर मोठा उत्साह पाहायला मिळाला. तांडा म्हणजे जणू एक कुटुंब आहे, अशा प्रकारची एकोप्याची भावना यावर्षी निर्माण झाली होती. सर्वजण एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन होळी सण साजरा करताना दिसून आले. सदर माहिती गुणवंत राठोड, KARANJALAD प्रतिनिधी. तसेच मी भाग्यश्री, Maharashtra News 24 लाईव्हमध्ये यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.